मुंबईमधील लोकमान्य टिळक टर्मिनसमधून नेहमीप्रमाणे कर्मभूमी एक्सप्रेस स्टेशनवरून निघाली, तेव्हा बिहारच्या मुझफ्फरपूर येथे आल्यानंतर तेथील रेल्वे पोलिसांना रेल्वे डब्यातील एका कोपऱ्यात चेहरा पाडून बसलेली काही मुलं दिसली. त्यांना काहीतरी गडबड असल्यासारखं जाणवलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चांगलं उत्पन्न आणि सोयी सुविधांची आमिष दाखवून गरीब कुटुंबातल्या मुलांना मजुरीसाठी अन्य राज्यांमध्ये नेल्याच्या अनेक घटना उघडकीस येत असतात. आता अशीच एक समोर आली आहे. शुक्रवारी बिहारच्या मुझफ्फरपूर रेल्वे पोलिसांनी मानवी तस्करी हात असलेल्या एका टोळीचा पर्दाफाश करून सात जणांना अटक केली आणि त्यांच्या तावडीतून बारा मुलांची सुटका केली. ही सगळी मुलं आणि तस्कर कर्मभूमी एक्सप्रेसमधून प्रवास करत होते. पंजाब आणि हरियाणामध्ये तांदळाच्या कारखान्यात आणि दुकानामध्ये काम करण्यासाठी या मुलांना नेलं जात होतं. रेल्वे पोलीस सगळ्या मुलांचे पत्ते पडताळून पाहतायत. तसंच आणखी किती मुलांना या टोळीनं बालमजुरीच्या जाळ्यात ओढलंय याचाही तपास पोलीस करत आहेत. रेल्वे पोलिसांनी सांगितलंय की मानवी तस्करी रोखण्यासाठी रेल्वे पोलीस सगळ्या रेल्वेमध्ये बारकाईनं तपास वाढवत आहेत. कर्मचारी जेव्हा कर्मभूमी एक्सप्रेसची पाहणी करत होते तेव्हा त्यांना एका डब्यात बारा मुलं बसलेली दिसली आणि सगळी मुलं केविलवाणी चेहरी करून बसली होती आणि घाबरलेली होती. त्यामुळे रेल्वे पोलिसांना शंका आली. मुलांना विश्वासात घेऊन जेव्हा त्यांच्याशी संवाद साधला तेव्हा पंजाब आणि हरियाणा इथं त्यांना बालमजुरीसाठी नेलं जात असल्याचं स्पष्ट झालं.